मिलिंदपुनः मिलिंद प्रश्न, एक अद्भुत बौद्ध तत्वज्ञानात्मक संवाद.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
3. सकृदागामी व्यक्तीचे चित्त. लालसा, दुष्ट, द्वेषी आणि मोह हे केवळ नाममात्र राहिले आहे. आशा सकृदागामी व्यक्तीचे चित्त पाच अवस्थांत एकदम हलके व गतिमान असते. परंतु यापेक्षा उंच अवस्थांत जड, विकृत आणि मंद असते. कारण जीवनातील खालच्या दर्जाच्या पाच अवस्थांपर्यंत चित्त परिशुद्ध झालेले असेले तरी वरच्या अवस्थांत क्लेश अजून शिल्लक आहेत. उदा. वेळवाच्या रांजीमधून कापून काढत असता वेळू पाच पेरांपर्यंत एकदम गुंतलेल्या शाखा उपशाखा साफ केल्यामुळे तिथपर्यंत ओढून काढाव्यास मुळीच कठीण जाणार नाही. परंतु वरच्या शाखा उपशाखा अजून रांजीत परस्परात गुंतून असल्यामुळे तो भाग ओढून काढण्यास बरीच अडचण जाते. कारण की वेळू खाली पाच पेरांपर्यंत साफ केलेला असला तरी उरलेला वरचा भाग साफ न करता असाच सोडून देण्यात आला आहे. याप्रमाणे ज्यांनी सकृदागामी पदाचा लाभ करून घेतला आहे, त्याचे चित्त जीवनातील पाच कनिष्ठ अवस्थांपर्यंत एकदम द्रुतगतीने विचार कार्य करीत असते. कारण की येथे ते हलके आणि गतिमान असते. तरी पण यापेक्षा वरच्या अवस्थात जड आणि मंदच असते. हे तिसऱ्या प्रकारचे चित्त समजावे. 4. अनागामी व्यक्तीचे चित्त. ज्याचे सकृदागामी अवस्थांतील पाच खालच्या आणि पाच वरच्या अवस्थांतील बंधने आपोआप गळून पडतात आणि जीवनाच्या 10 अवस्थांपर्यंत चित्त एकादम साफ झालेले असते. म्हणून विचारशक्ती सुलभतेने व तत्परतेने कार्य करीत असते. कारण की जीवनातील खालच्या दर्जाच्या 10 अवस्थांपर्यंत चित्त परिशुद्ध झालेले असेले तरी वरच्या अवस्थात क्लेश अजून शिल्लक आहेत. उदा. वेळवाच्या रांजीमधून कापून काढत असता वेळू 10 पेरांपर्यंत एकदम गुंतलेल्या शाखा उपशाखा साफ केल्यामुळे तिथपर्यंत ओढून काढाव्यास मुळीच कठीण जाणार नाही. परंतु वरच्या शाखा उपशाखा अजून रांजीत परस्परात गुंतून असल्यामुळे तो भाग ओढून काढण्यास बरीच अडचण जाते.
कारण की वेळू खाली 10 पेरांपर्यंत साफ केलेला असला तरी उरलेला वरचा भाग साफ न करता असाच सोडून देण्यात आला आहे. याप्रमाणे ज्यांनी अनागामी पदाचा लाभ करून घेतला आहे त्याचे चैतासिक 10 अवस्थानापर्यंत चित्त द्रुतगतीने विचार कार्य करण्यास त्यास कठीण जात नाही. परंतु यापेक्षा वरच्या भूमीत अत्यंत कठीण व मंद गतीने कार्य करणे भाग पडते. कारण की 10 अवस्थांपर्यंत चित्त एकदमच परिशुद्ध झालेले असेले तरी उर्वरित वरच्या अवस्थात क्लेश अजून शिल्लक राहिलेले आहेत. असे अनागामी पदाचा लाभ करणारी व्यक्ती पुन्हा मानवी योनीत जगात कधीही परत येत नाही. हे चौथ्या प्रकारचे चित्त समजावे. 5. अर्हत व्यक्तीचे चित्त. ज्यांनी अर्हत पदाचा लाभ करून घेतला आहे, ज्याचे चारही आश्रव तुटून पडले, ज्याचे क्लेशमळ सर्व नाहीसे झाले, चित्त निर्मळ व स्वच्छ झाले, ज्याचे ब्रह्मचर्य जीवन सफल झाले, अडचणीचे ओझे उतरले, कार्यसिद्धी पूर्ण झाली, ज्याला सत्य ज्ञानाचा साक्षात्कार झाला, ज्याचे समस्त भावबंधने नष्ट होऊन चित्त पूर्ण विशुद्ध झाले. आता पुनर्जन्माची बेडी कायमची तुटली. श्रावकाने मानवी जीवनात करावयाच्या आणि समजून घ्यावयाच्या बाबतीत ज्याच्या चित्ताने सफलता प्राप्त केली आहे, म्हणजे यात ते हलके व तत्पर आहे. परंतु बुद्धाच्या भूमी संबंधाने ते अजूनही जड व मंदच असते. कारण की श्रावकाच्या भूमिकेत त्याचे चित्त एकदम परिशुद्ध झालेले असेले तरी प्रत्येक बुद्धाच्या भूमिकेत त्याचे चित्त अजून शुद्ध झालेले नाही. उदा. वेळवाची संपूर्ण रांज तोडून एकदम साफ केलेली असता त्यातील कोणताही वेळू सहजपणे ओढून काढता येतो. त्याचप्रमाणे अर्हतपद प्राप्त केलेल्या व्यक्तीचे असते. श्रावकाने मानवी जीवनात करावयाच्या आणि समजून घ्यावयाच्या बाबतीत त्याचे चित्त एकदम हलके व द्रुतगतीने कार्य करणारे असेल तरी प्रत्येक बुद्धाच्या भूमिकेत अजूनही जड व मंद गतीनेच त्याला कार्य करावे लागते. हेच पाचव्या प्रकारचे चित्त असते.